नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली खूप खूप मनापासून स्वागत करतो.
आणि मी विशाल.
तर आज आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहोत पर्थमध्ये, जिथे आज दिवाळी मेला सा साजरा होत आहे कालपासून. तर त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलेलो आहोत. तर हे आहे बर्सवूड पार्क आणि आमच्या पाठीमागे पाहू शकता तिकडे आहे ऑप्टस स्टेडियम. तर आता लवकरच म्हणजेच येते आता ऑक्टोबर एंडला तिथे ऑस्ट्रेलिया आणि इंडियाच्या मॅचेस होणार आहेत. तर हे ऑस्ट्रे पर्थमध्ये स्टेडियम आहे आणि त्या स्टेडियमच्या पाठीमागेच हे बर्सवूड पार्क आहे. तर त्या ठिकाणी आजचा कार्यक्रम होणार आहे.
हां, चला तर मग दीपाली जसं म्हटलं तसं आम्ही आलोय आता दिवाळी मेलासाठी आणि अम, माझा थोडासा पार्ट आहे याच्यात व्हॉलंटिअर म्हणून किंवा मॅनेजमेंटच्या एरियामध्ये. तर अ, खूप चांगलं वाटतंय मला. मोठा इव्हेंट आहे. काल वीस हजार लोकांच्या आसपास लोकं आली होती इथं आणि आज पण कदाचित तेवढीच का त्यापेक्षा थोडी जास्त येतील. बरेच डिग्निटरीज म्हणजे बरेचसे सन्माननीय उपस्थिती असतील आज, त्यामुळे आमचं थोडं प्रेशर आहे बॅकग्राऊंडला. हे आमचा बॅक स्टेज एरिया आहे ॲक्च्युली.
दाखवते इथं हे बॅक स्टेज आहे,
हां, आणि पुढं ते बघा, ते तुम्ही चेअर बघू शकता.
चेअर लावून ठेवलेल्या आहेत सगळ्या.
हम्म.
ते दाखवते मी तुम्हाला.
तर मी मी कामाला लागतो माझ्या आणि आता दीपाली शौर्यला घेऊन कुठं जाणार आहे, शिव दीपालीची थोडी हेल्पही घेणार आहे मी. आम्ही सगळे टीमनी ठरवलं दीपालीची थोडी हेल्प घ्यायची, तर ती तिची तिची थोडी हेल्प करेल आणि नंतर ती शौर्यला घेऊन अं, जाईल एन्जॉय करायला.
मी इथं दिवाळी मेल्याचा आनंद घेईल आणि कुठे इथलं सगळं एक व्हिजिट करूयात आपण ह्या दिवाळी मेलाची. तर कसं असणार आहे तर तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ, ते पाहू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला जे स्टेडियम आहे ते झूम करून दाखवते. तर हे आहे ऑप्टस स्टेडियम. तर मी पण थोडी व्हॉलंटिअरशिप करते आहे. हे जे सर्टिफिकेट्स आहेत तिथे तुम्ही पाहू शकता, ह्या सर्टिफिकेट्सवर सगळी नावं लिहून घेते. जे पार्टिसिपंट्स आहेत आजच्या दिवाळी मेलामध्ये, जे डान्स परफॉर्मन्स करणार आहेत पार्टिसिपंट, तर त्यांना हे ॲप्रिसिएशन एक सर्टिफिकेट नंतर इश्यू होणार आहे. तर त्यांची जी नावं आहे ती लिहून घेते आहे. मला वेळ आहे थोडासा एक दीड तास, तर त्यामुळे मी ह्यांना म्हटलं मी तुम्हाला हेल्प करते. तर इथे पाहू शकता, इथे ही सगळ्या सर्टिफिकेट्सवर अशी नावं लिहून मी ठेवलेली आहेत, इथं पाहू शकता ही. आणि चला माझ्या परीने तेवढीच थोडीशी help. <laughs> Oh, is he coming?
I'm just kidding. I don't know if he's coming.
Okay. <laughs> Shaurya, तू काय खातोय?
Ice cream.
Ice cream छान आहे ना? आणि तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे सगळे असे स्टॉल्स लागलेत. आपल्या इकडे अगदी मेलाचा कसा उत्साह असतो यात्रेचा, तसा अगदी उत्साह आहे इथं, उत्साहाचं वातावरण आहे. पाठीमागे तुम्हाला दिसते आहे ती आहे क्राऊनची बिल्डिंग आणि यानंतर इकडे आपल्या उजव्या साईडला तिकडे पर्थ सिटी आहे. आणि आता भरपूर लोक यायला सुरुवात झालेली आहे. तीन पासून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. कुणी कुठेही कचरा टाकू नये म्हणून असे बिन ठेवलेले आहे तिथे. आणि पाहू शकता इथे सगळे फूड स्टॉल लागलेत. प्रत्येकाने इथे पैसे भरून आपापला स्टॉल लावलेला आहे, कारण की एवढं पब्लिक एका ठिकाणी येणार म्हटल्यावर इथे बिझनेस होण्याचे पण चान्सेस भरपूर असतात.
आणि डेकोरेशन पण अतिशय सुंदर केलेलं आहे. तर काय काय केलेलं आहे ते पाहूयात आपण पुढे जाऊन. ये मराठी में ब्लॉग बनाती हूँ लेकिन हाँ हाँ तो कोई बात नहीं.
हाँ हाँ, जो जो करने कहते हैं मराठी में।
तो अभी हम आए एक शॉप में, तो आप देख सकते हैं यहाँ दिवाली मेला में बहुत सारे शॉप्स लगे. तो ये हमारे भाई साहब है. तो भाई साहब, आपके बिजनेस के बारे में आप ही बता दो.
हाँ जी, अ, हमारा जो स्टोर है वो ईस्ट बिग पार्क में है, ट्रेंडी हब के नाम से है।
हम्म,
मेन काम जो हमारा फर्नीचर है, फर्नीचर के साथ आपको होम डिकोर प्रोडक्ट्स मिलेंगे, किचन की पूरी रेंज मिलेगी, ब्रोंज पीतल के बर्तन मिलेंगे, ब्रा, ब्रास कॉपर के मिलेंगे आपको, स्टील की पूरी रेंज मिलेगी और साथ में मट्टी मट्टी के बर्तन भी मिलेंगे आपको।
हम्म, हम्म. आ जाओ दीदी, आप भी आ जाओ. <laughs> हाँ
और उस हमारे पास बेडशीट्स हैं ऑस्ट्रेलियन स्टैंडर्ड के हिसाब से है, लेकिन इंडियन प्रिंट्स में हैं।
हाँ. हम्म
ब्लैंकेट्स की फुल रेंज है हमारे पास, क्विल्ट्स हैं, क्रॉकरी हमारे पास बढ़िया क्वालिटी की है, लाओपाला मोस्टली आपको मिलेगी हमारे पास।
हम्म हम्म.
हमारे पास टेम्पल्स हैं, इंडियन आउटडोर फर्नीचर है, बच्चों वाली चेयर्स हैं। ये देखो आप जहाँ पे जो रेंज पड़ी है, तो फर्नीचर हमारा जो सारा टीक वुड का बना हुआ आता है।
<laughs> हाँ, वहाँ पे रखिए. हाँ.
Storage beds with gas lift है, तो आपको मैट्रेस को साइड पे करने की ज़रूरत नहीं है जब उसमें आपने सामान रखना है, निकालना है, जो भी करना है। तो you are invited everyone, हमारी शॉप पे आओ और हमारी फुल रेंज देखो।
<laughs> नहीं नहीं, आप अगर आप हम्म, हाँ,
वहाँ पे टेम्पल्स हैं हमारे पास। अगर आपको कस्टमाइज्ड फर्नीचर चाहिए, आपने अपने डिज़ाइन से बनवाना है, किसी डिफरेंट साइज में बनाना है, वो भी हम बना के आपके लिए अरेंज करके देंगे जहाँ पे।
सही बात है. हाँ, ते- खूब बढ़िया. और ये जो लोग आप से देख रहे हो, अगर आपको कोई चाहिए फर्नीचर जो बनवाना है अगर घर पे, तो डेफिनेटली भैया के शॉप को आप विजिट कर सकते हो. और जो फर्नीचर है वो हमारा इंडिया से बनता है, तो ये बहुत अच्छी बात है. तो आप ज़रूर आपके भैया के शॉप को विजिट करना. वो भैया किधर है वो shop? Victoria park, East Victoria Park में.
East Victoria Park.
और ये दीदी.
Uh, most welcome, everyone.
<laughs>
Most welcome. Please visit you. Surely you will like it.
Yes, yes, definitely.
Thank you.
And Didi will also come there to visit your shop, definitely.
Sure, sure. Definitely, definitely. Yeah.
Okay, thank you so much.
Thank you. Thank you.
बहुत अच्छा है आपका Arrangement, बहुत अच्छा किया है आपने.
Thank you. Thank you. Thank you so much.
Thank you.
हाँ.
इथे पाहू शकता, इथे मुलांसाठी इथे त्यांनी काही गेम्स ठेवलेले आहेत आणि शौर्य ट्राय करतोय त्या नेटमधनं बास्केट जो बॉल आहे तो आत टाकण्याचा. तर ते पॉवर थोडी कमी पडतीये. Shaurya, come on, you can do it.
आणि तिकडे अजून चालू आहे त्यांचं करायचं काम, तर तिथे पण आहे बाउन्सी कॅसल. तर थोड्या वेळाने आम्ही तिकडे पण जाऊ. इकडे पाठीमागे जे पाहू शकता ते सगळे स्टॉल्स आहेत तिकडे. तर मेहंदीचा पण स्टॉल आहे, म्हणजे मेहंदी काढू शकतो आपण. परत कपड्यांचे डिझायनर कपड्यांचे स्टॉल लागलेले आहेत. परत त्यानंतर लहान मुलांसाठी फेस पेंटिंग वगैरे करायचं तुला, तर आपण जाऊयात.
मला फेस पेंटिंग.
आणि शौर्य आणि मी मस्त आम्ही दोघं फिरतोय, मस्त एन्जॉय करतोय. आता ऊन पण थोडंसं कमी झालंय. आणि इथं पाठीमागे जी बग्गी चालली आहे ना, तर जे व्हॉलंटियर्स आहेत तर त्यांना हे जे डिस्टन्स आहे ते खूप मोठं आहे, त्यामुळं मग ते लोकांसाठी ते बग्गी आहे, ते बग्गीतनं इकडून तिकडे फिरत असतात. आणि ते चला आता आपण परफॉर्मन्सेस स्टार्ट झालेत, ते परफॉर्मन्सेस पाहूयात.
मम्मा, फेस पेंटिंग.
तर हो, तुला फेस पेंटिंग करायचं, चला आपण बघूयात तिकडे असेल. Shaurya, are you having fun?
हो, आणि की गाडी गाडी.
शौर्यला गाडीची की. तर हे पाठीमागे जे कार रेसिंग आहे तर त्याचंच आता मी शौर्यला तिकीट बाय केलं, पंधरा डॉलर पाच मिनिटाचे फक्त. तर खरंच पैसे कमवतात यार हे लोक. आणि पाच मिनिटाच्या राईडसाठी फिफ्टीन डॉलर त्यांची फी आहे. आणि ही शौर्याची कारची की, तर हे कुपन दिलंय त्यांनी. आणि शौर्य आता आम्ही इथे क्यू मध्ये थांबलोय. Shaurya, are you excited? तुझी की दाखव सगळ्यांना. आणि आम्ही आमच्या पप्पांशिवाय एन्जॉय करतोय, ते तिकडे बिझी आहेत, पण आम्ही दोघं मस्त फुल एन्जॉय करतोय इकडे. शौर्याची तिकडे कार रेसिंग करून झालेली आहे. आता शौर्य ही राईड करणार आहे. शौर्य घाबरणार नाही ना? <laughs> तर पाहू शकता आता जस्ट सुरू होते, त्यामुळे फार गर्दी नाही. अजून थोड्या वेळाने ते खूप मोठी लाईन पाहायला भेटेल.
It's turning off.
Yes, all the best Shaurya. पण काही पाळणे आहेत पण ते एकदमच लहान मुलांचे आहेत. आणि शौर्यने खूप एन्जॉय केलं आहे. त्याला सवय आहे ॲडव्हेंचर्स गोष्टी करायच्या. आम्ही ॲडव्हेंचर वर्ल्डला जातो तर त्यावेळी पण तो वेगवेगळ्या राईड्स एन्जॉय करतो तिकडं. झालंय आता ते स्टॉप होईल थोड्याच वेळात. आणि तिकडे ट्रेन आहे, तुम्ही पाहू शकता.
ते सांग आता.
आपण बाउन्सी कासलला जाऊ.
बाउन्सी कॅसलला तर परफॉर्मन्सेस सुरू झालेत साडेतीन पासूनच. आम्ही थोडे पाहिले आणि आता थोडंसं फिरून येऊयात म्हटलं. तर शौर्यला मी बाउन्सी कॅसलला घेऊन चालली आहे. तर शौर्य मस्त एन्जॉय करतोय, त्यातच माझा एन्जॉय. आणि आपल्या इकडे आपण कसं लहान असताना जत्रेत वगैरे आनंद घेतलेला असतो, एन्जॉय केलेला असतो, तर शौर्यला पण इकडे आनंद घेता येतोय. हो ना शौर्य, आवडतंय ना तुला?
हं. हं.
येस, चला. हो, रोनाल्डो, रोनाल्डोची जर्सी घातली आहे त्याने. ओके, चला जाऊयात आपण. बाउन्सी कॅसल सुरू झालंय आता ते. ओके, आणि नंतर आपण काहीतरी खाऊया.
कासल मध्ये आहे.
हो, you having fun?
हो.
Okay, चला आपण काय काय आतमध्ये बघूयात. मी पण शौर्य बरोबर जाते. अजून खूप जास्त मुलं आलेली नाहीये तिकडे. हॅलो शौर्य.
This.
<laughs> येस, चला. असं काही हात नाही लावायचा. Okay. Oh, where is the exit? Hello. <laughs> तर वरती पण असं जाऊ शकतो आपण, पण त्यांनी आता किड्ससाठी ते बंद ठेवलेलं आहे. हे सगळे जनरेटरवर ऑपरेट करतात ते, तर पाहू शकता. Shaurya, I can't see you. Where are you? Where are you? Hey, I can't see you. Oh, I know where are you. <laughs> You are hiding.
Okay, start. Count to ten, okay?
Okay, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. I'm coming. <laughs> Hello.
हम दोबारा ट्राई कर रहे हैं, एग्जिट जा रहे हैं.
अच्छा. <laughs> Yes, here is the exit. तर आता आम्ही पॉनी राईड करणार आहे. Yes, come on, let's go. <laughs> असे वेगवेगळे अट्रॅक्शन आहेत आज इथे आणि स्पेशली लहान मुलांना अट्रॅक्ट करण्यासाठी तर भरपूर सारे अट्रॅक्शन्स ठेवलेले आहेत. तर शौर्य, आता तू बसणार ना याच्यावरती?
Maybe.
Yes, you can try Shaurya. Okay, come on, let's go. संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत आणि आता जास्त लोक जमा व्हायला लागले आहेत, कारण दुपारी खूप ऊन असतं त्यामुळे फार लोक येत नाहीत. आणि आता संध्याकाळची वेळ आहे तर खूप जास्त गर्दी व्हायला लागली आहे. आणि शौर्य त्याचा आवडीचा गेम खेळतोय इथे.